नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही वेळ न घालवता चला आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटी यांच्या सहकार विद्या मंदिर बुलढाणा येथे विविध पदासाठी त्यांनी भरती काढलेली आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सहकार विद्या मंदिर टीममध्ये सामील व्हा आणि त्यांच्या मिशनला समर्थन द्या. एस व्ही एममध्ये सामील होण्यासाठी ते नेहमी अधिक सर्जनशील आणि उत्साही लोकांच्या शोधात असतात. तरी जर तुम्ही असे व्यक्ती असाल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी सी बी एस ई आणि राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमासाठी दोन जून दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. एस व्ही एम बुलढाणाबद्दल बरेच जण त्यांच्यासोबत काम करायचे निवडतात, कारण त्या लोकांचा एस व्ही एमच्या ध्येयावर विश्वास आहे आणि भविष्यासाठी एस व्ही एमची दृष्टी पाहून ते उत्साहित आहेत. एस व्ही एमच्या उत्कृष्ट नेतृत्वासाठी काम करण्यासाठी एक उत्तम जागा म्हणून एस व्ही एमची ओळख आहे आणि एस व्ही एम विविधतेला महत्त्व देणारा एक मजबूत शैक्षणिक गट आहे. चला तर कोणकोणते पद भरायचे आहेत हे सविस्तर बघूयात. पद क्रमांक एक, बालवाडीसाठी भरती आहे. त्यासाठी पात्रता एन टी टी पात्र, मॉन्टेसरी प्रशिक्षित शिक्षक असले पाहिजे आणि एकूण दहा पदे भरायची आहे. पद क्रमांक दोन, पी आर टी, त्यासाठी पात्रता इंग्रजी, हिंदी, गणित, विज्ञानमधून असेल आणि एकूण दहा रिक्त पदे भरायची आहे. पद क्रमांक तीन, टी जी टी हे पदासाठी भरती आहे. त्यासाठी पात्रता हिंदी, इंग्लिश, गणित, विज्ञान, सामाजिक विज्ञान, संगणक विज्ञान यामधून असेल आणि एकूण दहा रिक्त पदे भरायची आहेत. पद क्रमांक चार, पी जी टी ह्या पदासाठी पात्रता इंग्रजी, हिंदी, गणित, विज्ञान, सामाजिक विज्ञान, संगणक विज्ञान, पीक विज्ञानमधून असेल आणि एकूण पंधरा रिक्त पदे त्यांना भरायची आहेत. पद क्रमांक पाच, पी ई टी ह्या पदासाठी भरती आहे. त्यासाठी पात्रता शैक्षणिक पात्रता आणि अनुभवासह व तीन रिक्त पदे त्यांना भरायची आहे. पद क्रमांक सहा, वॉर्डन हे पद आहे. त्यासाठी पात्रता B A, B Com, B S C, B P Ed, M P Ed, माजी सैनिक, पुरुष, महिला, महिलांसाठी प्राधान्य देण्यात येईल. ह्या पदासाठी चार रिक्त पदे असणार आहे. पद क्रमांक सात, क्रीडा शिक्षक म्हणजे पी टी टीचर ह्या पदासाठी पात्रता बास्केटबॉल, पोहणे, व्हॉलीबॉल, पोल मल्लखांब, हँडबॉल इत्यादी, पुरुष, महिला हे सर्व खेळ शिकवता आले पाहिजे. या पदासाठी एकूण सहा रिक्त पदे ते भरणार आहेत. पद क्रमांक आठ, समुपदेशक या पदासाठी पात्रता चाइल्ड सायकोलॉजिकल स्पेशलायझेशन स पदवीधर, एक रिक्त पद भरायची आहे. पद क्रमांक नऊ, प्राचार्य म्हणजेच प्रिन्सिपल ह्या पदासाठी पात्रता बी एडसह पी जी, किमान पाच वर्षे प्राचार्य म्हणून अनुभव असायला पाहिजे. या पदासाठी एकूण तीन रिक्त पदे आहेत. अशा या एकूण नऊ पदासाठी त्यांनी भरती काढली आहे. तरी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी मुलाखतीसाठी जाहिरातीमध्ये दिलेल्या तारखेला हजर राहावेत. मुलाखतीची तारीख तीन मार्च, चार मार्च आणि दहा मार्च दोन हजार चोवीस. मुलाखतीचे ठिकाण सहकार विद्या मंदिर, सहकार विद्या नगरी, चिखली रोड, बुलढाणा. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.